छावण्याला परवानगी मिळवून देण्यामध्ये आम्हाला यश आलं आणि दुष्काळात पशुधन जगवण्यासाठी आमच्या परिणामी हातभार लावला.
पाण्यावर आपण लिखाण पण करत आहात. एक पुस्तक आपलं येत आहे पाणी संघर्ष या नावाचं, त्याविषयी आम्हाला ऐकायला आवडेल आणि कुठली कुठली कामं त्या पुस्तकाच्या माध्यमातून पुढे जात आहेत, श्रोत्यांपर्यंत, आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचत आहेत, हेही आम्हाला ऐकायला आवडेल.
1965 ते 2025पर्यंतच्या कालखंडाचा पाणी संघर्षासाठी, पाणी मिळवण्यासाठी, शेतीला पाणी मिळवण्यासाठी केलेला हा चित्रित इतिहास आहे. आणि त्या मुद्द्यावर मी ताजनापूर लिफ्ट टप्पा नंबर 2 याला हे पाणी कसं शेतकऱ्यांनी एकत्रित करून आणलं तर त्याच्या आधारित हे पुस्तक आहे. माझा पक्कं मत आहे की काम करीत असताना ज्यावेळेला आपल्याला नैतिक अधिष्ठान दुसऱ्याचं कल्याण करण्याच्या भावनेनं आपण केलं तर त्याच्यामध्ये यश मिळतं. आम्हाला त्या चळवळीमध्ये बंडातात्या कराडकर असो, अगर समाजातील विविध डॉक्टर बुधाजीराव मुळीक, नामवंत तज्ज्ञांची, नामवंत शासकीय अधिकाऱ्यांची मदत मिळाली आणि त्या मदतीतून आज शेवगाव तालुक्यातील 17 गावं हे पाण्याखाली येत आहेत आणि त्याचा हा चित्रित इतिहास आहे. तर ते पुस्तक लवकरच आता प्रकाशित होत आहे. आणि गंमत सांगतो की हे मला सुचलेली कल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी मला व्ही. व्ही. गायकवाड नावाचे त्यावेळेस जलसंपदा खात्याचे सचिव होते, त्यांनी मला सूचित केलं, मी जरी सचिव असलो तर जलसंपदा खात्याच्या मंत्र्याच्या सहीशिवाय, आदेशाशिवाय मी काही करू शकत नाही. मग 25 एप्रिल 2007ला अजितदादा पवार यांना आम्ही त्यावेळेस भेटलो. त्यावेळेस जलसंपदा खात्याचे मंत्री होते आणि त्यांना शॉर्टमध्ये आम्ही परिस्थिती समजून सांगितली. त्यांचं एक स्वभावाचा फायदा आम्हाला असा मिळाला की त्यांनी पटकेने याचं फेर सर्वेक्षण करून दुष्काळी भागाला पाणी मिळण्यासाठीचा जो फेर सर्वेक्षणाचा पहिला आदेश त्यांनी दिला. वास्तविक माझा त्यांच्या पक्षाचा संबंध नव्हता, काही नव्हता, पण ते घडलं. आणि मग माझ्यासारख्या वकिलाच्या हातात पुराव्याचा एखादा कागद मिळाल्यानंतर केस कशी जिंकायची ते मला सांगायची गरज नाही. तो कागद घेऊन मी जलसंपदा खात्याच्या विविध अधिकाऱ्यांकडे शिष्टमंडळं, आंदोलनं, संघर्ष करीत ते सर्वेक्षण पूर्ण करून घेतलं आणि त्याच्या म्हणजे त्यानुसार योजना मंजूर करून घेतली. आज ती योजना जवळपास 500 कोटीची ती योजना आहे आणि आशिया खंडात शासनाच्या खर्चानं ठिबक पद्धतीनं धरणातून ठिबक पद्धतीने देण्याची ती कदाचित एकमेव योजना असावी.
बांधकाम कामगारांचा प्रश्न आपण हाती घेतला आणि तिथंही आपलं एक खूप सेवेचं एक मोठं काम आपण केलं आहे, त्याविषयी आम्हाला ऐकायला आवडेल.
शेतकऱ्यांसाठी, कामगारांसाठी काम करणं म्हणजे माझं जेनेटिकली इनबिल्ड आहे, वारसा आहे आणि ज्याला कोणीच नाही त्याच्यासाठी आपण काम करायचं.
हां, वारसा
तर जुलै 2013मध्ये मी असंघटित कामगार क्षेत्रामध्ये काम करायला सुरुवात केली.
जे विविध कंपन्यांमध्ये कामगार असतात तर त्यांना संघटन असतं, त्यांचं रजिस्ट्रेशन असतं. पण जिथं विखुरलेली माणसं आहेत त्यांचं संघटनच नाही. तर असं प्रमुख क्षेत्र म्हणजे बांधकाम क्षेत्र. मग हे बांधकाम क्षेत्रामध्ये प्लंबिंग, इलेक्ट्रिशियन, कुंभार काम करणारे, सुतार काम करणारे, हे सगळे वेल्डर, तर यांच्यासाठी आम्ही ते संघटन जनशक्ती श्रमिक संघ नावाचा संघ रजिस्टर केला. नगर जिल्ह्यात रजिस्टर झालेली दुसरी संघटना, जवळपास 4500 सभासद या संघटनेचे आहेत. आणि या संघटनेच्या माध्यमातून सातत्यानं शासनाकडं या कामगारांच्या मागण्या मांडणं, शासनाला निवेदन देणं, मांडणं, प्रसंगी मोर्चे, चळवळी, आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधून घेणं आणि त्यांना मिळवून देणं. आता घरकुलाचा आम्ही त्यांच्या घरकुलाचा विषय केला आहे, आरोग्य काम, बांधकाम कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी पैसा, तर यासाठी सातत्यानं 1913पासून आम्ही पाठपुरावा करतोय आणि सुदैवानं शासनाकडून त्याला खूप अनुकूल असा प्रतिसाद मिळालेला आहे. त्या प्रतिसादामुळे आज पहिलीपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंतच्या मुलांना बांधकाम कामगारांच्या यांना शिष्यवृत्ती मिळत आहेत, आरोग्य विमा आहे, घराचं काम होतं आहे, नंतर विविध त्यांना जीवन जगण्यासाठी विविध किट्स ते उपलब्ध आहेत, असं प्रसूतीसाठी त्यांना पैसे मिळत आहेत. म्हणजे हे काम सातत्यानं ते आम्ही करीत आलेलो आहोत.
यापैकी एखादी कुठली योजना सांगता येईल की आपण ती सुचवली शासनाला?
घरकुलाची योजना. अजून आमची एक मागणी पेंडिंग आहे की 65 वर्षाचा बांधकाम कामगार झाला, शारीरिकदृष्ट्या तो थापी हातात यायला असमर्थ ठरतो, कमकुवत होतो, तर याला पेन्शन मिळाली पाहिजे. अजून ती आमची मागणी पुरी झाली नाही. पण यातल्या बऱ्याच मागण्या आम्ही सातत्यानं, म्हणजे बऱ्यापैकी मागण्याला, आरोग्य विम्याचा विषय असेल, अगर मुलांच्या शिक्षणाचा, शिष्यवृत्तीचा, तर ह्या योजना आम्ही गेल्या 10 वर्षात शासनाकडं मांडून त्यांच्याकडून त्यांना पटवून देऊन मान्य करून घेण्यामध्ये आम्हाला यश मिळाले.
बरोबर.
आणि मान्य झालेल्या योजनेसाठी पाठपुरावा तर सातत्यानं करावाच लागतो.
अगदी अगदी बरोबर.
तो तर चालू आहे.
जसं शेतमजुरांचा स्थलांतराचा प्रश्न असतो, म्हणजे ऊसतोड कामगार असतील वगैरे, तसा बांधकाम क्षेत्रातल्या मजुरांचाही हा प्रश्न आहे स्थलांतराचा?
नाही, बांधकाम कामगारांना तिथं स्थानिक पातळीवर चांगल्या स्वरूपाचे कामं मिळतात. हे एकमेव क्षेत्र मला जाणवलं की इथं टंचाई नाही. म्हणजे कोरोना काळात देखील सगळं जग ठप्प होतं, बांधकाम क्षेत्र ग्रामीण भागातलं तरी तालुका जिल्हा लेवलवर तर ठप्प नव्हतं, त्यांची कामं चालू होती. म्हणजे ते शाश्वत आहे, रोजगार शाश्वत आहे, फक्त कष्टाचं काम आहे आणि व्यसनाचं प्रमाण जास्त आहे. मग त्यांना व्यसनमुक्तीचे देखील आम्ही काही कार्यक्रम घेतले, म्हणजे त्यांच्या हितासाठी जे जे करता येईल ते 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 करायचा आमचा विषय चालू आहे.
असंघटित कामगारांना म्हणजे कामावरचे प्रश्न तर एक महत्त्वाचा मुद्दा आहेच आहे, पण त्यांची कुटुंब सांभाळणं, जसं आपण मुलांचा प्रश्न म्हणालात तसं महिलांचा एक वेगळा प्रश्न त्यांच्या असू शकेल, त्या संदर्भात काय काय कामं आपली झाली आहेत?
महिलांसाठी, बांधकाम कामगारांच्या महिलांसाठी बोलायचं झालं तर प्रसूतीचा विषयासाठी त्यांना आपण शासनाची मदत मिळवून दिली. आणि या क्षेत्रामध्ये गवंड्याच्या हाताखाली काम करणारे महिलाच असतात.
हो, तेच.
तर त्यांना जसं जमल तसा आधार देणं. आणि होतं आहे काय की शासनावर केवळ विसंबून राहिलं तर ते घडत नाही. शासनाकडं ते तुम्ही मगाशी म्हटलात तसं एक दुवा म्हणून काम करणं आणि ज्याच्यावर खरोखर अन्याय होतं तर त्या संबंधित अधिकाऱ्याला भेटून त्याचे प्रश्न सोडून घेणं, हे आम्ही काम करतोय.
वेतनामध्ये जे तफावत आहे स्त्री आणि पुरुषाच्या, त्यावर काही कामं झाली?
नाही, वेतनामध्ये तसं किमान वेतना एवढे पैसे 100% त्यांना आजही मिळत आहेत.
बरोबर.
म्हणजे ते हे वेतन
पुरुष आणि स्त्री या
नाही, त्यांना ती तफावत आहे.
ती तफावत आजही
तफावत आहे आणि या संदर्भात आवाज उठवण्याची अजून गरज आहे.
अच्छा. याशिवाय त्यांना एक समाजात एक मानाचं स्थान मिळणं, कारण कामगार या दिवसभराच्या त्यांच्या कामांमधून वेगळं असं काय त्यांचं मनोरंजन म्हणा, प्रगती म्हणा, पुढच्या पिढीसाठी काही करणं म्हणा, यासाठी त्यांना वेळ तसा मिळत नाही. ही वेळ त्यांना कशी मिळवून द्यायचं काम होऊ शकतं किंवा त्यांच्या चिंता कशा कमी करता येतील, यासाठी काय विचार होतो?
बांधकाम कामगारांना एक आता आमच्या मनामध्ये आम्ही प्लॅन आखू राहिलो आहे की शॉर्ट टर्म डिप्लोमाचे कोर्सेस की ते काम करीत असताना देखील त्यांना ते कोर्सेस करता येतील. जसं आता दुरुस्त शिक्षण चालू आहे, शिक्षणाच्या सगळ्या पद्धती बदलत चाललेल्या आहेत नवीन शैक्षणिक धोरणानुसार. तर यांना मला बऱ्याचदा जाणवलं की चांगल्या चांगल्या इंजिनियरला कळत नाही, ते जुन्या हुशार गवंड्याला बरोबर कळतं, तो बरोबर त्यातलं शोधतो. पण जागरूकतेचं प्रमाण कमी असल्यामुळं मिळालेला पैसा कुठं खर्च करावा याचंही त्याला भान नाही, तो खर्च करून मोकळा होऊन जातो आणि पुन्हा रिकामा राहतो. तर यासाठी देखील त्यांचं लिटरसी करण्याचं काम आम्ही सातत्यानं करतोय.
अगदी.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी 12 वाजता, पुन्हा प्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी 6 वाजता आणि पुनःप्रसारण दर सोमवारी दुपारी 1 वाजून 30 मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
नमस्कार, पुन्हा एकदा हॅलो सह्याद्री कार्यक्रमात आपलं स्वागत. आपण बोलतो आहोत ॲडव्होकेट डॉक्टर विद्याधर उर्फ शिवाजीराव काकडे सरांशी. आपल्या वारशात वसतिगृहांचं आधी येणं आणि मग शाळा, महाविद्यालय आणि शिक्षण क्षेत्रातलं काम असं दिसतंय.
<laughs> त्याचं कारणच असं आहे की ग्रामीण भागातील मुलं मुली तर यांच्या शिक्षण घेण्यासाठी प्रामुख्यानं दोन अडचणी असायच्या की तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिथे शिक्षण घ्यायचं आहे तर त्या ठिकाणी त्यांच्या निवाऱ्याची सोय पाहिजे आणि पुढ्यात ताट पाहिजे, अन्न पाहिजे. तर तो काळच असा होता की अन्न आणि निवारा तर हे याच्या अभावी ग्रामीण भागातल्या मुलांचं शिक्षण कडेला जात नव्हतं, होत नव्हतं. म्हणून कॉम्रेड भाई सत्ता यांनी नगरमध्ये अनाथ वसतिगृह माईवाड्यात सुरू केलं आणि या वसतिगृहाला पुढे चालून विदा सावरकर, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, विनोबा भावेंचे बंधू शिवाजीराव भावे, साने गुरुजी आदींनी भेट दिली, संत गाडगे महाराज. आणि वडील त्यांना जॉईन झाले आणि वडिलांनी या नगरच्या वसतिगृहाला धान्य गोळा करून देण्याची जबाबदारी घेतली, कारण शासनाचं अनुदान नव्हतं. मग ग्रामीण भागातील शेतकऱ्यांकडून त्याच्या खळ्यावर जायचं, धान्य गोळा करायचं आणि ते नगरला पाठवायचं. मग याच भूमिकेतून त्यांनी शेवगाव, पाथर्डी आणि कर्जत तालुक्यात वसतिगृह सुरू केली आणि या वसतिगृहांना 1960पर्यंत अनुदानही नव्हतं.
अच्छा.
लोकांच्या मदतीवर ही वसतिगृह चालवली जात होती. आणि सगळ्या वसतिगृहांना नाव संत गाडगे महाराज.
अच्छा, याचा काय संदर्भ आहे?
गाडगे महाराजांसारखा संत मालिकेतील मला विचाराल तर अखेरचे संत, निर्मोही. आणि एवढ्या त्यागी पुरुषाचा संबंध या वसतिगृहाला भेटीच्या निमित्तानं आला.
अच्छा.
आणि त्यांच्या सगळ्या भूमिकेमुळं गाडगेबाबांच्या भूमिकेकडे वडील आकृष्ट झाले की याप्रमाणे जगलं पाहिजे, मग निर्मोहीपणे जगायचं. मग हे सगळ्या पद्धतीत त्यांनी ते गोळा करून ही वसतिगृह चालवली आणि त्याच्यातून शेवगाव पाथर्डी तालुक्यातल्या मागच्या 2-3 पिढ्या केवळ या वसतिगृहाच्या आधारावर शिकल्या. यातले मोठमोठे अधिकारी आहेत, म्हणजे उद्धारच झाला.
आणि एक पूर्वीच्या काळी सगळ्यांनी एक असं ठरवलं होतं, नगर जिल्ह्यापुरतं तर मला पक्कं माहिती आहे, की कर्मवीर भाऊराव पाटलांनी जी शिक्षणाची चळवळ सुरू केली होती, तर भाऊराव पाटील हयात असेपर्यंत कुणी शाळा सुरू केल्या नाही. भाऊराव पाटील काम करतायत ना, मग त्यांना सपोर्ट करा.
अच्छा.
मग त्यांना सपोर्टचा विषय आला. मग तोपर्यंत वसतिगृह तो काम करणाऱ्या कोणत्याही सामाजिक क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांनी हायस्कूल सुरू नाही केले.
सुरू नाही केलं.
मग भाऊराव पाटील गेल्यानंतर मग विद्यालयाचा विषय सुरू झाला. मग ज्यांनी त्यांनी स्वतंत्रपणे सुरू केलं. 1961ला श्रीराम विद्यालय ढोरळगाव या नावाचं विद्यालय कॉम्रेड आबासाहेब काकडे यांनी सुरू केलं.
अच्छा, म्हणजे ती सुरुवात झाली.
आणि त्याचं कारण असं होतं की त्यांच्या धर्मपत्नी माझ्या मातोश्री निर्मलाताई काकडे ह्या BA BT होत्या. लग्नापूर्वी त्या दौंड जिल्हा पुणे या ठिकाणी सर्व्हिसला होत्या, शेठ ज्योतिप्रसाद विद्यालय. आणि लग्नानंतर त्यांनी नगर येथे सर्व्हिसला आल्या आणि इंग्लिश विषय घेऊन होत्या. त्यांचं विल्सन कॉलेजमध्ये शिक्षण झालं होतं. तर त्यांची साथ मिळाल्यामुळं त्यांनी विद्यालयांचा विषय, विद्यालय शैक्षणिक चळवळ तिथं सुरू केली. आणि तुम्हाला सांगतो की त्या काळातल्या अशा पिढ्या होत्या की मुली शिक्षणाला बाहेरच पडत नव्हत्या.
बरोबर.
ग्रामीण भागातील मुलं, ग्रामीण भागातील पालक, ताई तुम्ही आहात ना, मग आम्ही मुलीला पाठवतो, असं आमच्या आईला म्हणत, आणि त्यांच्यावर विसंबून त्या मुली शिकल्या.
त्या स्वतःही शिकलेल्या असल्यामुळे
शिकल्या. त्याच मुख्याध्यापिका संस्थाही त्यांनी स्थापन केली, हायस्कूल त्यांनी स्थापन केलं आणि त्यांनी त्याच शाळेमध्ये शिकवण्याचं काम केलं.
तर या शाळांच्या कामामध्ये एकूणच हर्षदाताई असतील किंवा आपला कर्मचारी वर्ग असेल, त्यांची कशी कशी साथ मिळते आणि हा जो शाळांचा पसार आहे तो कसा कसा वाढत गेला? कारण यात मी फक्त पारंपरिक शिक्षण बघत नाही आहे, तर व्यावसायिक शिक्षणाच्याही अनेक आपले संस्था आहेत, केंद्र आहेत, D.Ed असेल, सोबतच फार्मसी असेल, हा कसा कसा वाढत गेला पसारा?
शेवगाव तालुक्यामध्ये कॉलेज व्हावं हे वडिलांचं स्वप्न होतं. तर त्यांनी कॉलेज मंजुरीसाठी सगळे काही केलं, परंतु राजकीय शक्ती कमी पडल्यामुळं ते कॉलेज 1978ला दुसऱ्या संस्थेला मिळालं. मग माझ्या मनामध्ये ती सल राहून गेली की अरे हे कॉलेज आपण सगळं करून घेतले, पण राजकीय ताकद नसल्यामुळं ते मिळालं नाही. बऱ्याच शैक्षणिक क्षेत्रातले विविध प्रयोग मी सातत्यानं करत गेलो, तर पत्नी हर्षदाताई या सगळ्यांचं मला खूप सपोर्ट मिळाला. म्हणजे नगर जिल्ह्यामध्ये सेमी इंग्लिश सुरू करणारी आमची पहिली संस्था 26-27 वर्षापूर्वी सेमी इंग्रजी सुरू केलं. त्यावेळेला कोणी धाडस करीत नव्हतं. आमचे शिक्षक पण घाबरले होते की ते म्हणे आम्हाला जमणार नाही. म्हटलं तुम्ही फक्त भेट द्या, उद्याच्या काळात याची गरज राहणार आहे. आणि मग त्यांना 2-3 ठिकाणी मी पाठवलं. 3-4 दिवस पाठवून आल्यानंतर ते म्हटले आम्ही पुण्या मुंबईच्या लोकांपेक्षा तर आम्ही चांगले शिकू शकतो.
त्यांना धीर दिला, शक्ती दिली आणि सेमी इंग्लिशचा प्रयोग सुरू केला. आज तुम्ही बघा, साध्या साध्या छोट्या छोट्या शाळेतही पण आज सेमी इंग्रजी शिकवलं जातं, पण नगर जिल्ह्यात ही पायभरणी आम्ही केली.
शिक्षण हे कार्य देखील आपल्या इतर कार्यांशी कसं जोडलं जाऊ शकतं, जसे कामगारांची मुलं आहेत, शेतमजुरांची मुलं आहेत, त्या सगळ्यांसोबत इतर मुलं हे एकत्र येणं मला वाटतं हाही खूप मोठा एक संस्कार नव्या पिढीला देणं आहे.
हो, ज्यावेळेला वडिलांनी हायस्कूल शेवगावला सुरू केलं तर नेमकं ह्या हायस्कूलमध्ये वसतिगृहातील मुलं, मागासवर्गीय समाजातील मुलं असायची आणि कुठंतरी ते एक अंतर ठेवून, तो काळच असा होता की काही अंतर ठेवून, पण हे सगळं सामाजिक अभिसरण झालं, एकत्रित सगळं आलं आणि बुद्धी काही कोणाची एकट्या एखाद्या समाजाची एखाद्या जातीची देणगी नाही, तिला फक्त योग्य तुम्ही आकार दिला, वातावरण दिलं तर सामान्य समाजातील माणसं देखील असामान्य काम करतात, असामान्य होऊ शकतात हे आम्ही दाखवून दिलं. आणि त्यातूनच आम्ही जे विविध प्रयोग केले, आज तिथं IBT आहे, पाककला शिकवणारा विषय मी आता आत्ताच नुकताच केला आहे. कारण मला एक जाणवलं की मुलं मुली शिकतात, पण नववी दहावीचा कालखंड त्या अभ्यासात जास्त जातो, नंतर मग मुलींना स्वयंपाक त्यांच्या सासवांना शिकवावा लागतो. <laughs> सध्या सगळीकडे हा मोठा विषय तो आहे. तर आम्ही तो 7वी 8वीपासूनच ते पाककला शाळा चालू असतानाच त्यांचं शिकवण्याचा कमी करून टाकलं.
सासवांचं कामही तुम्ही करून टाकलं,
<laughs> आणि मुलांचं पण असं काही नाही आता की मुलींना स्वयंपाक केला पाहिजे, मुलांनाही पण आलं पाहिजे. काही माझे भाचे आता अमेरिकेत आहेत, इंग्लंडमध्ये आहेत, तर त्यांना ते त्यांचा स्वयंपाक करून खातात, तर हे जमलं पाहिजे. तर हा प्रकारे आम्ही त्या ठिकाणी सुरू केला आहे, त्याचंही शिक्षण दिलं आहे. आणि आम्ही 2025पासून आर्टिफिशियल इंटेलिजन्स पहिलीपासून आम्ही तिथे शिकवतो. आणि तुम्ही काळाच्या बरोबरचे तुम्ही जर राहाल तर तुम्ही टिकाल, नाही तर तुम्ही संपाल.
अगदी बरोबर आहे.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
हा पराठा सुद्धा ऑलमोस्ट रेडी झालेला आहे.
मना मनाला घाली साद, कशी कोठुनी चव सापडे, ओठांवरती येते दाद, जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवारी आणि मंगळवारी सकाळी 11:30 वाजता आणि पुनःप्रसारण दुपारी 4 वाजता, फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
तांबड्या कुशीत पाऊस शिरावा आणि मातीतून अंकुर फुटावा, जातीवंत बियाणांची उत्पत्ती, शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान, अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल, उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना यासंबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन. प्रसारण सोमवार, बुधवार, शुक्रवार सायंकाळी 6 वाजता आणि पुनःप्रसारण सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी 6 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
नमस्कार, हॅलो सह्याद्री कार्यक्रमात पुन्हा एकदा आपलं स्वागत. आपण बोलतो आहोत ॲडव्होकेट डॉक्टर विद्याधर उर्फ शिवाजीराव काकडे सर यांच्याशी. नुकताच 11 नोव्हेंबरला राष्ट्रीय शिक्षण दिन आपण साजरा केला. आपले भारताचे पहिले शिक्षण मंत्री अबुल कलाम आझाद यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं, त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं हा दिवस आपण साजरा करतो. विविध योजना सरकारच्या तेव्हापासून आजपर्यंत शाळांसाठी आहेत, ग्रामीण शाळांसाठी आहेत. आपल्या शाळेमध्ये आपण AIचा विषय काढला की आजचं जे शिक्षण आहे ते आपण देण्याचा प्रयत्न करता. शासकीय योजना आणि आजची गरज अशी सांगड कशी कशी घालता येते?
शासकीय योजना किंवा शासकीय धोरण राबवताना त्याला व्यवहाराची जोड द्यावीच लागते.
बरोबर.
बऱ्याचदा खूप तांत्रिक जर त्याचं विच्छेदन करीत बसलं तर ते मार्गस्थ होत नाही. आम्ही संगणक शिक्षण हे सुरू करून आज 20 वर्ष झालेली आहेत आणि जे करायचं ते हटके करायचं असंच एक माझं सातत्यानं धोरण राहिलेलं आहे. फार्मसी कॉलेजेस आम्ही ज्यावेळेस चालवताना आमचं एक सातत्यानं पॉलिसी राहिली आहे की industry and education should walk together, एकमेकाशी संलग्न गोष्टी आणि त्याचे फायदे झाले पाहिजेत. त्यामुळं नगरसारख्या ठिकाणी जे आपण फार्मसी कॉलेज सुरू केलेलं आहे तर त्या ठिकाणी रिसर्चचं काम आपण करतो आहे. विविध कंपन्यांच्याबरोबर आमचे टायअप आहेच, पण आमचा असा प्रयत्न आहे की त्यांचं प्रोडक्शन आमच्या कॉलेजमध्येच, कॉलेजच्या लॅबमध्ये सुरू व्हावं की जेणेकरून त्यांना प्रॅक्टिकल अनुभव मिळावा. मी असा एक प्रयोग केला आहे. IT सेक्टरमध्ये आमचे जे कॉम्प्युटरचे जे कॉलेजेस आहेत तर त्याच्यामध्ये मी असा प्रयोग केला आहे की IT सेक्टरमध्ये कालचं ज्ञान आज शिळं होतं.
बरोबर.
आणि उद्या काय येते त्याचा एक वेध घेता आला पाहिजे. मग IT सेक्टरमध्ये विविध कंपन्याचे जे तज्ज्ञ आहेत आणि अधिकारी आहेत आणि उच्चपदस्थ व्यक्ती, तर त्यांना मग आम्ही दर रविवारी आम्ही कॉलेजमध्ये आणतो आणि ते तो विषय अपडेट करून ते शिकवतात. मग आमचे प्राध्यापक देखील अपडेट होतात.
बरोबर.
आणि त्यांना ज्ञान मिळतं. आणि दुसरा एक प्रयोग मी 16 वर्षापूर्वी केला. पुण्याचं जे टिळक महाराष्ट्र विद्यापीठ आहे तर यांचं सेंटर घेतलं. 12वी आर्ट्स झालेल्या मुलांना फारसं भवितव्य नसतं, पण टिळक महाराष्ट्र विद्यापीठात अशी एक सोय आहे की आर्ट्सच्या मुलांना देखील BCAला प्रवेश घेता येतो.
दुरुस्त केंद्र घेतलं, पण प्रत्यक्ष केंद्र नाही चालवलं आम्ही, प्रत्यक्ष कॉलेजेस चालवलं. त्याचा परिणाम झाला की आमचा खर्च वाढला, ओव्हरहेड वाढले आणि जमा खर्च बरोबरी अजूनही नाही झाली. पण आनंद असा की जवळपास 76, 77, 800 मुलं ती BCA करून MCA झाली आणि आज पुण्यामध्ये चांगलं पॅकेज घेऊन नोकऱ्या करतायत. म्हणजे आज त्यांना इंजिनियर म्हणून मान्यता आहे.
खूप छान.
800 मुलं इंजिनियर बनवणं तसं ती अवघड गोष्ट, परंतु ती आम्ही केली. शेवटी त्या परिस्थितीकडं रडगाणं गात बसण्यापेक्षा तुम्ही कुठं अल्टरनेटिव्ह शोधत राहिली पाहिजे. अल्टरनेटिव्ह शोधलेत आणि जेवढे जेवढे शक्य अल्टरनेटिव्ह आहेत ते देण्याचा प्रयत्न सातत्याने मी केलेला आहे.
वा, म्हणजे फक्त शिक्षण देणं, डिग्री देणं इथपर्यंत नाही थांबायचं, तर पुढे त्याचा उपयोग करण्यासाठी एखाद्या क्षेत्रात जाण्यासाठीही मदत करणं, जसं कॅम्पस इंटरव्ह्यूज असतील, अशा पद्धतीचंही अनेक कंपन्यांशी आपलं टायअप असेल, ते काम कसं चालतं? ग्रामीण भागात कंपन्या येतात का?
नगर आणि बोदेगाव या ठिकाणी फार्मसीचा जो विषय आहे तर तिथं कंपन्या येतात. त्याचं कारण असं आहे की तुम्ही त्या कंपन्याशी उत्तम रिलेशन ठेवणं, त्यांना काय पाहिजे आहे ते त्यांना अगोदर विचारून घेणं आणि त्याप्रमाणे सिलेबस आपला मॉडिफाय करणं, एक्स्ट्रा शिकवणं. शेवटी तुमचं असणारं ज्ञान आणि प्रॅक्टिकल याच्यामध्ये अंतर असतंच कुठेही पण.
नक्कीच.
तर मग ही थिअरी प्रॅक्टिसमध्ये आणताना काय काय अडचणी येतात तर त्याचं आगाऊ ज्ञान मुलांना देऊन टाकलं की त्यांचं काम सोपं होतं आणि आमचंही काम, आमचं नाव होतं आणि आमच्या मुलांना जॉब मिळाले की याच्यासारखा दुसरा आनंद होत नाही.
बरोबर. सिलेबसमधला हा फरक विद्यापीठांच्या संलग्नतेनं, त्यांच्या परवानगीनं का हे आजची गरज म्हणून आपण स्थानिक पातळीवर करू शकतो?
आम्ही स्थानिक पातळीवर करतो, करू शकतो का माहीत नाही, पण प्रत्यक्ष आम्ही करतो.
पण सिलेबसही तुम्हाला पूर्ण करावा
सिलेबस तो करावाच लागतो, पण सिलेबस आणि ॲडव्हान्समध्ये तो सिलेबस इम्प्लिमेंटेशनसाठी जे प्रॅक्टिकल नॉलेज आहे तर ते मिळालं पाहिजे, ते मिळत नाही. आणि त्यामुळं बऱ्याचदा बुकिश नॉलेज राहिल्यानंतर ते मुलं प्रत्यक्ष ते ज्ञान ॲप्लाय करायचा विषय आला की अडखळतात. मग इथं आपण ॲप्लिकेशन जेवढं जमेल तेवढं ॲप्लिकेशन त्यांना उपलब्ध करून दिलं तर मुलं यशस्वीच होतात. म्हणजे आम्ही कॅम्पस इंटरव्ह्यू कसे घ्यायचे याचं देखील त्यांना अगोदर इंटरव्ह्यू कसे घेतात याचं ट्रेनिंग घेतो आणि जे घेणारी माणसं त्यांनाच बोलवतो की हे तुमचं शिक्षण झाल्यानंतर इंटरव्ह्यू आमच्यापैकीच कुणीतरी असेल की तुम्ही या पद्धतीने इंटरव्ह्यू द्या, हे नॉलेज तुमच्याकडे नाही मग हे नॉलेज मिळवा, याच्यात डीप जा. त्यांचंही काम सोपं होतं आणि आमचंही काम सोपं होतं.
नक्कीच. आपण बोलता बोलता पाककला आणि मुलगा किंवा विद्यार्थी असा एक जोड लावला होता. नवनवीन अभ्यासक्रम इंट्रोड्यूस करण्यासाठी त्यासाठी विद्यार्थी मिळवणंही गरजेचं असतं. तो भाग आपण कसा करता? त्या त्या अभ्यासक्रमाचा प्रचार म्हणा किंवा गरज म्हणा कशी समजावून सांगता?
माउथ पब्लिसिटी, तुमचं काम बोलतंय, काम बोलताय, काम तुम्ही करीत जा, माउथ पब्लिसिटी होते आणि प्रश्न येत नाही. त्यामुळे फार काही प्रसिद्धीची आम्हाला गरज भासत नाही.
ते ॲटोरनमध्ये आहे, कारण हा विद्यार्थी त्यांना सांगतो, तो त्याला सांगतो आणि ते चालत राहतं.
वा. आता पुन्हा शिक्षण आणि समाजकार्याची जर जोड घालायची म्हटलं तर अनेक गरीब